प्लॅस्टिकच्या पिशव्यावर बंदी असतानाही सातपूर परिसरातील भाजी मंडई मार्केटमध्ये खुलेआम प्लास्टिक विक्री व पुरवठा केला जात आहे. सातपूर मनपा विभागातील आरोग्य विभागाने आज दिनांक एकतीस जुलै रोजी शहरात बंदी असलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या वाहतूक करताना पकडल्या व किराणा दुकानातून विक्री करत असताना पकडले आहे. तसेच त्यांना पाच हजार रुपये दंड वसूल केला. ही कारवाई दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास सातपूर भाजी मंडई माळी मंगल कार्यालय पाठीमागं करण्यात आली आहे. ही कारवाई करत असताना मारुती व्हॅन चालकाने माहिती देताना उडाउडीची उत्तरे दिली. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने कायद्यानुसार त्याला पाच हजार रुपये रुपयाची शिक्षा करून गाडीमधील प्लास्टिकच्या पिशव्या जप्त केल्या आहेत. या कारवाई दरम्यान आरोग्य अधिकारी संजय गोसावी, विजय सपकाळे, नरेश नुनसे, विजय पवार, चिंतामण पवार यांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान आरोग्य अधिकारी संजय गोसावी यांनी लोकशास्त्रांविषयी बोलताना सांगितले, व्यावसायिकांवर पहिला दंड हा पाच हजार रुपये असेल, दुसरा दंड हा दहा हजार रुपये व तिसऱ्यांदा वापरताना आढळल्यास पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन महिन्याचा कारावास असे यावेळी त्यांनी नमूद केले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.